मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर व हिरपूर सांजापूर ग्रामस्थांच्या वतीने अमृत महोत्सवी ज्येष्ठ शिक्षकांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. समाजामध्ये ज्येष्ठ लोकांबद्दल आदरभाव व ऋणानुबंध कमी होत चाललेला आहे. त्यांचे अनुभव व विचार ऐकण्यास आजच्या पिढीला वेळ व रस नाही. त्यामुळे 75 वर्षाच्या वरील सर्व ज्येष्ठ शिक्षकांचा सत्कार सोहळा ब्रह्माकुमारी पूर्व व हिरपूर सांजापूर ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून अमरावती जिल्हा संचालिका राजयोगिनी सीतादिदी जयश्री कोलखेडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला, मायाताई संजय नाईक, शिक्षण सभापती, जिल्हा परिषद अकोला, प्राध्यापक श्रीकांत तिडके, ज्येष्ठ साहित्यिक ॲडव्होकेट रमेश फडनाईक, बबनरावजी डाबेराव, आनंदराव गणोरकर यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सुधाकर आगाशे, साहेबराव गावंडे, रामकृष्ण आसरे, मुरलीधर ठाकूर, किसनराव मानकर, गोवर्धन मेहरे, वाडेकर गुरुजी, उत्तमराव राऊत, महादेवराव भालेराव, शशिकला घाटोळ, राजकांता घाटोळ, सुमित्रा अढाऊ, कमल अढावकर, रामभाऊ अढावकर, इंदुमती घडेकर, अरुण कंझरकर, दत्तात्रय गीते, इंदुमती अर्जुन ननीर, वच्छलाबाई डाबेराव, लक्ष्मीबाई नारायण बुटे, गीताबाई शांतीनाथ तिहले या सर्व शिक्षकांचा हस्ते सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना सर्व भावविभोर झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमोदभाई, सोपानभाई, गोपालभाई, गजाननभाई, देवानंदभाई, बनारसेभाई, गोपालभाई, संदीप मेहरे, विनोद पांडे, सुयोग वरेकर, अथर्व राजगुरे, देवानंद सोनुले, दिलीप तिहिले, धनंजय कांडेलकर, शुभदा कुलकर्णी, स्वाती राजगुरे, सविता भालेराव, सीता गुल्हाने, छाया गावंडे, वंदना टिके, कमला गुल्हाने यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.